नमस्कार मित्रांनो, SQAAF सिरीजचा आतापर्यंतचा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. अं, मित्रांनो, आपल्याला SQAAF पोर्टलवर जे एकशे अठ्ठावीस मानकांची माहिती भरायची आहे ती माहिती अगोदर आपल्याला कच्ची तयार करावी लागणार आहे आणि ती केल्यानंतरच आपल्याला ती माहिती भरायला घ्यायची आहे, कारण आपला गोंधळ होणार आहे. एकशे अठ्ठावीस मानके आहे अं, आणि अं, त्यामध्ये प्रत्येकाचे फोटो वगैरे आपल्याला अपलोड करून त्याची लिंक वगैरे शेअर करायची आहे. तर मित्रांनो, हे जे आपले एकशे अठ्ठावीस मानकांची माहिती भरायची आहे, जिल्हा परिषद शाळांसाठी जवळपास एक एकशे तेरा मानकांची माहिती भरावी लागणार आहे. तर या अगोदर आपण जे काही व्हिडिओ बघितले त्यामुळे त्यामध्ये या सर्व गोष्टी आपण क्लिअर केलेल्या आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, खूप महत्त्वाचा असणार आहे, यासाठी की मी माझ्या शाळेची माहिती तयार केलेली आहे एका पी डी एफ स्वरूपात आणि त्यामध्ये आपणाला मानकानुसार आणि स्तरनिहाय कोणकोणते फोटो तिथे अपलोड करावे लागणार आहेत त्याची यादी मी एक तयार करून घेतलेली आहे. तर हे मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं असणार आहे, कोणकोणते फोटो आपल्याला लागणार आहे कोणकोणत्या मानकानुसार, याची संपूर्ण माहिती आपल्याला अगोदर कच्ची तयार करावी लागणार आहे. तर ती माहिती मित्रांनो मी तयार केलेली आहे माझ्या शाळेची आणि मी आपल्याला ती या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, जेणेकरून आपल्याला एक आयडिया येणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. SQAAF पोर्टलवर आपल्याला जी माहिती भरायची आहे एकशे अठ्ठावीस मानकांची, ती माहिती आपण अगोदर कच्ची तयार कशी करायची, त्यामध्ये आपल्याला कोणकोणते फोटो लागणार आहे, कोणता तो स्तर असणार आहे, कोणत्या मानकांसाठी कोणता स्तर आणि कोणता फोटो लागणार आहे, याचा अगोदर आपल्याला कच्चा डाटा तयार करावा लागणार. कच्चा डाटा आपण कसा तयार करायचा याची संपूर्ण सविस्तर लाईव्ह डेमो मी आपल्याला आता दाखवणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आणि विनंती असेल की आपण पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा, तरच आपल्या लक्षात येणार आहे. बरेचसे आपले बांधव काय करतात की पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि त्या व्हिडिओमध्ये जे गोष्ट आपण सांगितलेली आहे किंवा दाखवलेली आहे त्या याच्यावर त्यांचा रिप्लाय येतो किंवा कॉमेंट्स येतात. तर मित्रांनो, जेणेकरून पूर्ण व्हिडिओ बघा, आपल्याला सर्व माहिती समजणार आहे आणि हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण SQAAF सिरीजचा हा व्हिडिओ असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा सध्याच्या घडीचा शाळा स्तरावरचा जो विषय आहे तो आहे SQAAF. तर आपल्याला पंधरा तारखेपर्यंत मित्रांनो मुदत आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला आपल्या शाळेची माहिती SQAAF पोर्टलवर भरायची आहे. तर त्यासाठी आपल्याला एक कच्चा डाटा तयार करावा लागणार आहे, जेणेकरून आपलं काम जे आहे ते परफेक्ट झालं पाहिजे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला एक परफेक्ट आयडिया येणार आहे. मी माझ्या शाळेची जी माहिती तयार केलेली आहे कच्ची, ती अगोदर आपण या पद्धतीने तयार करून घ्या आणि लगेचच मित्रांनो उद्या सायंकाळपर्यंत आपण एक पुन्हा व्हिडिओ बघणार आहोत. त्यामध्ये मी पूर्ण फोटो फाईल जे मी तयार करणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये जे दाखवणार आहे मी आपल्याला, त्याची जे फोटो फाईल तयार करणार आहे ते संपूर्ण फोटोसुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची सिरीज असणार आहे, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो बघा, हा कच्चा डाटा मला तयार करण्यासाठी जवळपास दोन दिवस लागलेले आहे. एकतर पूर्ण राज्यामध्ये ट्रेनिंग वगैरे सुरू आहे, त्यामुळे वेळ थोडा कमी गेला, व्हिडिओ थोडा लेट झालेला आहे, परंतु आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर बघा, हे कच्ची माहिती मी तयार केली. आता कॅम्प्युटरवर सुद्धा मी याची पूर्ण तयार करून घेतलेली आहे हीच माहिती, त्यामुळे आपण कॅम्प्युटरवर जे मी प्रिंट काढली ते आपण बघणार आहोत सरळ. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीचा मी डाटा हा तयार करून घेतलेला आहे. पूर्ण एकशे अठ्ठावीस मानके यामध्ये कव्हर केलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला कोणत्या स्तरानुसार कोणता पुरावा जोडायचा आहे, कोणता फोटो जोडायचा आहे हे सुद्धा मी यामध्ये पूर्ण मानकानुसार आपल्याला सांगणार आहे. तर मित्रांनो सगळ्यात पहिले एक मुद्दा क्लिअर करूया आपण. यामध्ये काही जणांचे आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते की सर त्यामध्ये जे चार स्तर आहे तर चारही स्तरांचे फोटो आपल्याला जोडावे लागतील का? तर मित्रांनो आपल्या शाळेतील सुविधेनुसार सोयीनुसार आपल्याला त्या चार स्तरापैकी आपण एका स्तरामध्ये येणार आहोत आणि त्या ज्या स्तरामध्ये आपण येत आहोत त्या स्तराचा फोटो आपल्याला संबंधित फोटो आपल्याला जोडायचा आहे. म्हणजे आपल्याला तो पी डी एफ स्वरूपात अपलोड करायचा आणि त्याची लिंक तिथे भरायची आहे. तर त्याचा लाईव्ह डेमो आपण बघितलेला आहे अगोदरच, तर आता ही संपूर्ण माहिती मी आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, SQAAF पोर्टल मानके स्तर निहाय पुरावे जिल्हा परिषद शाळा एक ते चार साठी. सर तर मित्रांनो बघा, माझी जी शाळा आहे ती लहान शाळा आहे आणि माझ्या शाळेनुसार मी हे तयार केलेलं आहे. आपल्याला ही जी पी डी एफ आहे किंवा ही जी माहिती आहे हे बघितल्यानंतर आपल्याला फक्त एक आयडिया येणार आहे, परफेक्ट आयडिया की आपण आपली माहिती कशी तयार करायची. तर बघा, अनुक्रमांक, मानक क्रमांक, लागू असलेला स्तर आणि जोडलेला पुरावा. तर बघा, मानक क्रमांक एक ते नऊ पर्यंत इथे बघा, जसं आता पहिलं जे आहे मानक क्रमांक एक, यासाठी पहिल्या स्तरामध्ये मी येत आहे आणि यासाठी आपल्याला काय जोडायचं आहे, अध्ययन निष्पत्तीचे फोटो. त्यानंतर दुसरं जे आहे त्यामध्ये मी तिसऱ्या स्तरामध्ये येत आहे आणि माझ्या मी जे सहल वगैरे नेली होती शाळेची त्याचा फोटो मी इथे जोडणार आहे. त्यानंतर तिसरा जो मानक आहे यासाठी लागू असलेला स्तर जो आहे माझ्या शाळेला त्यासाठी जो फोटो दुसरा स्तर आहे आणि त्यासाठी जो फोटो लागणार आहे तो असणार आहे पाठ टाचन नियोजनाचा फोटो. तर मित्रांनो हे फोटो वगैरे आपण पुढच्या याच्यामध्ये बघणार आहोत, नेमके फोटो आपण कसे तयार करायचे, मी माझ्या शाळेची फोटो फाईल कशी तयार करणार आहे आणि ते सर्व फाईल सुद्धा आपल्याला मी दाखवणार आहे. तर बघा, काही काही जे पुरावे असणार आहे मित्रांनो ते बऱ्याच ठिकाणी आपल्याला ते कामात येणार आहे. तर बघा, जसं आता हा पाचवा मानक आहे यासाठी दुसऱ्या स्तरामध्ये पाठ नियोजन टाचनाचाच फोटो येणार आहे, सहाव्या स्तरामध्ये सुद्धा तोच येणार आहे. त्यानंतर सातव्या स्तरामध्ये तंत्रज्ञान वापर फोटो हा टाकायचा आहे. आठव्या स्तरामध्ये पाठ टाचन नियोजनाचाच फोटो येणार आहे. नवव्या याच्यामध्ये एक पहिल्या स्तरासाठी पर्यावरण जनजागृती स्पर्धा यासाठी जो काही फोटो असेल आपल्याकडे तो फोटो आपल्याला जोडायचा आहे. तर ही माहिती माझ्या शाळेची आहे, माझ्या शाळेतील सोयी सुविधानुसार किंवा मी घेतलेल्या उपक्रमानुसार मी हे तयार केलेले आहे, आपल्याला याची आयडिया येणार आहे. त्यानंतर बघा, दहा ते सोळापर्यंत आपल्याला जे मानके आहे ते लागू नाही आहे. सतराव्या याच्यामध्ये क्रीडा स्पर्धा सहभाग फोटो आपल्याला इथे टाकायचा आहे स्तर स्तर दोनमध्ये. नंतर अठराव्या मानकासाठी आरोग्य तपासणीचा फोटो मी लावणार आहे. एकोणीसव्या याच्यामध्ये प्रशस्त ॲप जे आपण मागं आपली ट्रेनिंग वगैरे झालेली होती त्याच्या विद्यार्थी नोंदी जे आहे त्याचा स्क्रीनशॉट घेऊन आपल्याला ते टाकता येणार आहे. त्यानंतर वीसव्या स्तरासाठी वीसव्या मानकासाठी स्तर दोनमध्ये पाठ नियोजन टाचत.
एकवीस यासाठी वृक्षारोपणाचा फोटो, बावीस सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन नोंदवही जे आहे मित्रांनो त्याचा त्याचे फोटो इथे येणार आहे.
सातसाठी
त्यानंतर तेवीसवं जे मानक आहे त्यासाठी पाठनियोजन वर्गाचा फोटो येणार आहे. चोवीस यासाठी तोच येणार आहे. पंचवीस यासाठी स्तर एक मध्ये वेळापत्रकाचा फोटो येणार आहे. त्यानंतर सव्वीसवं जे आहे मित्रांनो हे माझ्या शाळेला लागू नाही, त्यामुळे मी लागू नाही असं लिहिलं आहे इथे. त्यानंतर सत्तावीसवं जे आहे त्यामध्ये पालक भेट रजिस्टरचा फोटो येणार आहे. अठ्ठावीसव्या याच्यामध्ये पहिल्या स्तरासाठी पॅट अहवाल जो आहे.
त्यानंतर.
एकोणतीसवं जे आहे त्यामध्ये ई सी सी ई प्रशिक्षण फोटो. आत्ता मित्रांनो जे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण झालं त्यामध्ये हा विषय होता, जर आपल्याला आठवत असेल तर, तर त्या प्रशिक्षणाचा एखादी फोटो आपण इथे जोडणार आहोत. त्यानंतर बघा तीसवं जे आहे त्यासाठी पाठ्यपुस्तक वाटप रजिस्टर जे आहे, सुरुवातीला जे आपण पाठ्यपुस्तक वाटप वगैरे केले त्या रजिस्टरचा फोटो आपल्याला जोडायचा आहे. त्यानंतर एकतीसव्या याच्यासाठी गणित भाषा साहित्य पेटीचा, बत्तीस साठी शैक्षणिक साहित्य फोटो, त्यानंतर तेहतीस साठी आकारिक मूल्यमापन नोंदी जे आहे त्याचा फोटो येणार आहे. त्यानंतर चौतीस साठी एफ एल एन उपक्रमाची यादी हे आपल्याला डाउनलोड करून कुठेही भेटणार आहे. त्यानंतर पस्तीसवं जे आहे त्यासाठी अभ्यास दौरा फोटो, एखादा आपला अभ्यास दौरा वगैरे झाले असेल त्याचा फोटो आपल्याला इथे जोडता येणार आहे. त्यानंतर आरोग्य विभागाची भेट छत्तीस जे मानक आहे त्यासाठी येणार आहे. सदतीसव्या याच्यासाठी वाचन कक्ष फोटो, जर आपल्याकडे ग्रंथालय असेल किंवा वाचन कक्ष आपण तयार केलेले होते मित्रांनो त्याचा फोटो आपल्याला इथे जोडायचा आहे. त्यानंतर अडतीसव्या याच्यासाठी पाठ तास नियोजन, एकोणचाळीसवं जे आहे त्यासाठी ग्रंथालय म्हणजे वाचन कक्षाचा फोटो आपण दोन्ही याच्यामध्ये जोडू शकतो. एक्केचाळीस जे आहे त्यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीची जी सभा घेतो आपण त्याचा फोटो जोडायचा आहे. त्यानंतर बेचाळीसवं जे आहे त्यामध्ये आपण मेरी माटी मेरा देश किंवा हर घर संविधान जे काही उपक्रम आपण राबवले त्याचा फोटो आपल्याला जोडायचा आहे. त्यानंतर त्रेचाळीसव्यामध्ये पाठ्याचं नियोजन, चौवेचाळीसमध्ये प्रशिक्षण मार्गदर्शक म्हणून जर आपण एखाद्या प्रशिक्षणाला मार्गदर्शक म्हणून असेल त्याचा एखादा फोटो असेल तो जोडून द्यायचा आहे. पंचेचाळीसव्या याच्यामध्ये सहशालेय उपक्रमाचा एखादी फोटो आपण जोडू शकता. त्यानंतर छेचाळीस आणि सत्तेचाळीसमध्ये वाचन कक्षाचेच फोटो जोडायचे आहे आणि अठ्ठेचाळीसमध्ये भाषा गणित जे पेटी आहे त्या पेटीचा फोटो आपल्याला जोडायचा आहे. हे सर्व फोटो मित्रांनो फोटो फाईलचं जे आपण व्हिडिओ बघणार आहोत समोर त्याच्यामध्ये मी आपल्याला प्रत्यक्ष फोटो दाखवणार आहे, हे जे मी तयार केलेलं आहे या यादीनुसार. एकोणपन्नास एकोणपन्नासमध्ये बघा वेळापत्रकाचा फोटो जोडायचा आहे आपल्याला. पन्नासमध्ये पन्नास म्हणजे मानक क्रमांक झाला हा, मानक क्रमांक पन्नासमध्ये स्तर दोन मध्ये आलेला आहे माझा वर्ग खोलीचा फोटो. त्यानंतर एकावन्नमध्ये एच एमच्या खोलीचा फोटो, बावन्नमध्ये आरोग्य तपासणीचा फोटो, त्रेपन्नमध्ये शालेय परिसर जो आहे त्या पूर्ण परिसराचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. चौपन्नमध्ये पाण्याची पिण्याच्या पाण्याची जी सुविधा आहे आपल्याकडे त्याचा फोटो घ्यायचा आहे. पंचावन्नमध्ये वर्ग फर्निचरचा फोटो घ्यायचा आहे. छप्पनमध्ये वर्गामध्ये जो प्रकाश पडतो खिडक्या वगैरे जे काही पूर्ण वर्गाचा एक फोटो घेऊन घ्यायचा आहे चांगल्या प्रकाशामध्ये.
सत्तावन्न जे आहे मित्रांनो त्यामध्ये अग्निशमन यंत्र, तर अग्निशमन यंत्र आपल्याकडे असेल, आपल्याला जिल्हा परिषद शाळेला मिळालेलं होतं ते, तर त्याचा खाली असेल तरी चालेल, त्याचा एक फोटो घेऊन घ्या. त्यानंतर अठ्ठावन्न जे आहे ते आपत्ती व्यवस्थापन आराखडा, याचा फोटो आपल्याला लागणार आहे, हा डाउनलोड करता येणार आहे आपल्याला. एकोणसाठवं जे आहे शाळा परिसरामध्ये मित्रांनो जे काही झाडांचे फोटो असतील त्या पूर्ण झाडांचे फोटो घेऊन घ्या. साठवं जे आहे हे माझ्याकडे उपलब्ध नाही, त्यामुळे मी उपलब्ध नाही लिहिलेलं आहे. एकसष्ट जे आहे मित्रांनो किचन शेडचा फोटो आपल्याला इथे टाकायचा आहे आणि बासष्ट जे आहे ते क्रीडांगणाचा फोटो टाकायचा आहे. जे काही क्रीडांगण जेवढं असेल तेवढं त्याचा फोटो आपण घेऊन घ्या आणि तो टाकून द्या. त्यानंतर बघा त्रेसष्ट ते जे सहासष्ट आहे हे आपल्याला सगळ्या जिल्हा परिषदला लागू नाही आहे, सदुसष्ट माझ्या शाळेला लागू नाही त्यामुळे मी लागू नाही लिहिलेलं आहे. अडुसष्ट जे आहे मित्रांनो त्यामुळे त्यामध्ये मोबाईल कॅम्प्युटरचे फोटो आपल्याला तिथे टाकायचे आहे वापर करताना अडुसष्ट आणि एकोणसत्तरमध्ये. त्यानंतर सत्तर जे आहे मित्रांनो शाळा सर्वेक्षण जे रजिस्टर आहे त्या रजिस्टरचा फोटो आपल्याला सत्तर आणि एकाहत्तरमध्ये टाकायचा आहे. बहात्तरमध्ये आपल्याला सरळ नोंदी पटनोंदी फार, तर सरळच्या ज्या काही नोंदी आहे त्या पोर्टलवर जाऊन आपल्याला ते स्क्रीनशॉट वगैरे घेऊन किंवा आपण प्रिंट वगैरे असेल आपल्याकडे त्याचे फोटो आपल्याला घेऊन घ्यायचे आहे. त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर आपल्याला लागू नाही. पंच्याहत्तर जे आहे कर्मचारी यादी फोटो, मोठ्या शाळेमध्ये मित्रांनो जो शिक्षक माहिती फलक असतो त्याचा फोटो आपल्याला तिथे टाकता येणार आहे. पंच्याहत्तर शहात्तर जे आहे मित्रांनो ते शिक्षक सभा फोटो टाकायचा आहे. सत्याहत्तरमध्ये गोपनीय अहवाल जो आपला सी आर आहे त्याचा फोटो टाकायचा आहे. अठ्ठ्याहत्तरमध्ये आपल्याला शिक्षण परिषदेचा फोटो एखादी टाकायचा आहे आणि एकोणऐंशीमध्ये आपल्याला प्रशिक्षणाचा एखादी फोटो टाकायचा आहे. ऐंशीमध्ये मुख्याध्यापक शिक्षक सभेचा फोटो टाकायचा आहे. त्यानंतर एक्क्याऐंशीमध्ये मुख्याध्यापक शिक्षक सभा फोटोज टाकायचा आहे. तर मित्रांनो यामध्ये आता लहान शाळेवर दोनच शिक्षक असतात, या सभेचे बहुतेक फोटो नसेल तर आपल्याला एखादी फोटो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा ब्याऐंशीमध्ये आपल्याला एखाद्या प्रशिक्षणाचा फोटो टाकून घ्यायचा आहे. त्र्याऐंशीमध्ये वर्ग अध्यापन फोटो टाकायचा आहे अध्यापन करतानाचा. चौऱ्याऐंशीमध्ये आपल्याला शिक्षक कृती आराखड्याचा फोटो टाकायचा आहे. पंच्याऐंशीमध्ये वेळापत्रकाचा पुन्हा फोटो येणार आहे. शहाऐंशीमध्ये आपल्याला शिक्षक पालक सभा जे आहे त्याचा फोटो टाकायचा आहे. सत्याऐंशीमध्ये रॅम्प जो असतो आपल्याकडे मित्रांनो बिल्डिंगला त्या रॅम्पचा फोटो टाकायचा आहे. आणि अठ्ठ्याऐंशी मध्ये सी डब्ल्यू एस एन संबंधित आहे, त्यामुळे माझ्याकडे ते मुलं नसल्यामुळे माझ्याकडे हे लागू नाही. त्यामध्ये त्यानंतर एकोणनव्वद जे आहे मित्रांनो यामध्ये वेळापत्रकाचाच फोटो टाकायचा आहे. नव्वद हे सुद्धा सी डब्ल्यू एस एनचंच आहे, त्यामुळे माझ्याकडे लागू नाही नव्वद आणि एक्क्याण्णव. त्यानंतर ब्याण्णव जे आहे मित्रांनो हे परिवहन समिती जे आपण स्थापन केलेली होती त्याचा फोटो आपल्याला टाकून घ्यायचा आहे इथे, जे आपण चार्ट वगैरे लावलेला असेल त्याचा फोटो. त्यानंतर त्र्याण्णवमध्ये सहशालेय उपक्रम जे घेतो आपण बरेचसे घेतो त्यामध्ये एखाद्या उपक्रमाचा फोटो आपल्याला टाकता येणार आहे. चौऱ्याण्णवमध्ये हजेरी आरोग्य विभाग रजिस्टर, तर आरोग्य विभागाचं जे व्हिजिट रजिस्टर वगैरे आहे त्याचा फोटो आपल्याला घेता येणार आहे. पंच्याण्णव माझ्याकडे लागू नाही त्यामुळे मी लिहिलं नाही. शहाण्णव जे आहे मित्रांनो ते विविध स्पर्धेचे फोटो आप आपल्याकडे आपण सहशालेय उपक्रमाअंतर्गत बरेचसे आपण स्पर्धा वगैरे घेतो त्याचे फोटो आपल्याकडे आहे.
फोटो असतील.
सहशालेय उपक्रमाअंतर्गत आपण बरेचशा स्पर्धा वगैरे घेतो त्याचे फोटो आपल्याला तिथे टाकता येणार आहे. सत्त्याण्णव जे आहे मित्रांनो शैक्षणिक साहित्य, बरेचसे साहित्य आपल्याकडे आहे त्याचा फोटो आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर अठ्ठ्याण्णव जे आहे ते माझ्याकडे लागू नाही कारण हे सी डब्ल्यू एस एन अंतर्गत आहे. त्यानंतर बघा नव्याण्णव जे आहे प्रशिक्षण उपस्थिती फोटो, आपले बरेचसे प्रशिक्षण वगैरे झालेले आहे. सध्या आता आपलं शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण झालेलं आहे, त्याचे फोटो वगैरे असतील ते टाकून द्यायचे. शंभर जे आहे मानक क्रमांक शंभर, त्यामध्ये अध्ययन निष्पत्तीचे फोटो आपल्याला टाकायचे आहे. याच्या अगोदर सुद्धा काही एका मानकामध्ये आपण ते टाकलेले आहे. त्यानंतर एकशे एक जे आहे मित्रांनो, शाळेच्या सुरुवातीला आपल्या भिंतीवर यावे ज्ञानासाठी निघावे सेवेसाठी असं वगैरे लिहिलेलं राहते, त्याचा एक फोटो काढायचा आहे आणि तो तिथे टाकायचा आहे. त्यानंतर एकशे दोन जे आहे मानक क्रमांक, यामध्ये मासिक वार्षिक नियोजन फोटो टाकायचा आहे. त्यानंतर एकशे तीन मध्ये शाळा व्यवस्थापन समिती रजिस्टर जे असतो मित्रांनो प्रोसिडिंगचं, त्याचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. एकशे चार मध्ये शालेय परिपाठ तक्ता जो आहे त्याचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एकशे पाच मध्ये पाणी, वीज, सोलर सुविधा ज्या काही असतील आपल्याकडे त्या सुविधेचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एकशे सहा मध्ये मित्रांनो पालक संपर्क रजिस्टर जे आपण मेंटेन करतो त्याचा फोटो घ्यायचा आहे. एकशे सात मध्ये एक कॅशबुक रेकॉर्ड जे आहे आपलं कॅशबुक वगैरे त्याचे फोटो घ्यायचे आहे. त्यानंतर एकशे आठ मध्ये मित्रांनो उपक्रम दिनदर्शिका म्हणून आहे, उपक्रमाचं जे काही नियोजन आपण लावलेलं असेल त्याचं फोटो आपल्याला इथे घेऊन घ्यायचा आहे. एकशे नऊ मध्ये शालेय रेकॉर्ड जतन फोटो, तर जे काही आपले मित्रांनो अलमारी वगैरे आहे, अलमारी खोलून त्यामध्ये सर्व रेकॉर्ड आपल्याला जे दिसत आहे त्याचा एक फोटो घेऊन घ्यायचा आणि तो इथे आपल्याला टाकता येणार आहे. त्यानंतर एकशे दहा मध्ये आपल्याला तक्रार पेटी फोटो टाकायचा आहे. तर मित्रांनो तक्रार पेटी आपल्या बऱ्याच शाळेमध्ये आपण लावलेली आहे, तर ते तक्रार पेटीचा फोटो आपल्याला इथे टाकता येणार आहे. त्यानंतर एकशे अकरा जे आहे मित्रांनो यामध्ये सुद्धा कॅशबुक रेकॉर्डचा फोटो येणार आहे. आणि एकशे बारा मध्ये दाखल खारिज रजिस्टर, एकशे बारा मानक क्रमांकामध्ये दाखल खारिज रजिस्टरचा फोटो आपल्याला टाकायचा आहे. तर बघा मित्रांनो त्यानंतर एकशे तेरा एकशे तेरा जे मानक क्रमांक आहे यामध्ये शाळा पूर्वतयारी मेळावे जे आपण मागच्या दोन वर्षापासून घेत आहोत त्या मेळाव्याचा एक फोटो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. एकशे चौदा मध्ये शाळा व्यवस्थापन समितीचा फोटो टाकायचा आहे सभा घेतानाचा. एकशे पंधरा मध्ये शाळा विकास आराखड्याचा फोटो टाकायचा आहे. एकशे सोळा मध्ये शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण जे आत्ताच झालेला आहे त्याचा फोटो टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो एकशे सतरा नंबरचं जे मानक आहे त्यासाठी स्तर क्रमांक दोन मध्ये युडायस पॅट नोंदी फोटो. तर मित्रांनो या याचे प्रिंट वगैरे आपण काढलेले असतील, पॅटच्या पोर्टलवर जाऊन आपण त्याची स्क्रीनशॉट घेऊन त्याचा फोटो वगैरे आपण घेऊ शकता. त्यानंतर एकशे अठरामध्ये तक्रार पेटीचा फोटोज टाकायचा आहे. एकशे एकोणवीसमध्ये बोलक्या भिंतीचा फोटो आपल्याला टाकायचा आहे. शाळेतील ज्या काही आपले चार्ट वगैरे आहे, जे काही पेंटिंग्स वगैरे केलेले आहे बोलक्या भिंती. मित्रांनो यामध्ये एक विशेष म्हणजे आपण मुख्यमंत्री माझी शाळा समृद्ध शाळा माझी शाळा सुंदर शाळा या कार्यक्रमाअंतर्गत जे काही फोटो वगैरे आपण काढलेले होते ते काही फोटो आपल्याला इथे कामात येणार आहे. त्यानंतर बघा एकशे वीस नंबरचं जे मानक आहे त्यासाठी विद्यार्थी उपक्रम फाईल फोटो आपल्याला घ्यायचा आहे. जे काही उपक्रमची फाईल असेल त्याचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर एकशे एकवीस नंबरचं जे मानक आहे त्यामध्ये सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन विद्यार्थी ज्या नोंदी आहे त्याचा फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर एकशे बावीसमध्ये शिक्षण परिषदेचा फोटो घ्यायचा आहे एखाद्या. एकशे तेवीसमध्ये C R service book photo जे गोपनीय अहवाल आहे आणि सर्व्हिस बुक आहे त्याचा फोटो घ्यायचा आहे. एकशे चोवीसमध्ये मित्रांनो तक्रार पेटीचा पुन्हा फोटो आपल्याला लावायचा आहे. एकशे पंचवीस आणि सव्वीसमध्ये शाळा व्यवस्थापन समिती सभेचं जे रजिस्टर आहे त्याचा फोटो आपल्याला लावायचा आहे. एकशे सत्तावीसमध्ये सहशालेय उपक्रम एकत्रित फोटो आपल्याला घ्यायचा आहे आणि एकशे अठ्ठावीसमध्ये शाळा व्यवस्थापन समितीचा फोटो सभेचा फोटो घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपल्याला स्कॉप पोर्टलवर जी माहिती भरायची आहे एकशे अठ्ठावीस मानकाची, तर त्या एकशे अठ्ठावीस मानकामध्ये प्रत्येक मानकासाठी आपल्याला चार स्तर असणार आहे. चार स्तरापैकी एका स्तरामध्ये आपली माहिती येणार आहे आणि त्या ज्या स्तरामध्ये आपण येत आहोत त्या स्तराशी संबंधित आपल्याला तो फोटो जो आहे तो गुगल ड्राईव्हवर अपलोड करायचा आहे आणि त्या फोटोची लिंक आपल्याला तिथे पेस्ट करायची आहे. तर मित्रांनो, ते सर्व कसं करायचं आहे या अगोदरच आपण ते व्हिडिओ बघितलेले आहे, परंतु हा जो व्हिडिओ आहे हा महत्त्वाचा याच्यासाठी असणार आहे की ही जी माहिती आहे ही आपल्याला प्रॉपर तयार करावी लागणार आहे. तर मित्रांनो, मी माझ्या शाळेची ही जी माहिती तयार केलेली आहे अशा पद्धतीने आपण माहिती तयार करा, कुठलाही गोंधळ आपला होणार नाही, आपल्याकडे हे रेकॉर्ड असणार आहे. आणि जेव्हा आपण ऑनलाईन माहिती भरायला घेणार आहात किंवा फोटो आपल्याला जे फोटो फाईल तयार करावे लागणार आहे तेव्हा हे रेकॉर्ड घेऊन घेऊन मित्रांनो आपल्याला बसावं लागणार आहे, तेव्हाच आपलं ते काम बरोबर होणार आहे. तर मित्रांनो, पॅनिक व्हायची काहीच गरज नाही. आपल्याला पंधरा तारखेपर्यंत मुदत आहे, कदाचित पुन्हा ती मुदत वाढणार आहे, कारण पूर्ण राज्यामध्ये काम अजूनपर्यंत बरेच मागं आहे. आणि आपण जर पद्धतशीर स्मार्ट वर्क केलं, नियोजनबद्ध जर काम केलं तर आपल्याला कुठलीही अडचण जाणार नाही. अगोदर अशा पद्धतीचं नियोजन करा, त्यानंतर फोटो वगैरे आपले कलेक्ट करून घ्या पूर्ण. मी माझ्या शाळेचे काही फोटो काढून घेतलेले आहे या दोन दिवसामध्ये, काही फोटो अजूनही राहिले आहे, काही फोटो पोर्टलवरून घ्यायचे आहे.
तर
मित्रांनो, अशा पद्धतीचं सर्व नियोजन अगदी व्यवस्थित करा आणि अगदी व्यवस्थितपणे आपलं हे सर्व काम होणार आहे. अजून बरेचसे दिवस बाकी आहे. हे नियोजन करण्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला एक ते दोन दिवस लागणार आहे फोटो वगैरे कलेक्ट करण्यासाठी, म्हणजे आपल्या दोन ते तीन दिवसामध्ये हे सर्व कलेक्शन होणार आहे. आणि त्यानंतर आपलं ते काम जे आहे गुगल ड्राईव्हवरचं ते एका दिवसामध्ये कंप्लीट होणार आहे अगदी सहजपणे. त्याचासुद्धा मी व्हिडिओ आपल्याला उद्या परवा दाखवणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण या इथे आता बघितलेला आहे. अपेक्षा आपल्याला ही माहिती समजलेली असेल. मित्रांनो, ही जी पी डी एफ आहे, ही जी माहिती आहे, ही बघून फक्त आपल्याला एक आयडिया येणार आहे कशा पद्धतीने आपल्याला ते करायचं आहे. जर मित्रांनो आपल्याला हे जर पाहिजे असेल, याची जर पी डी एफ आपल्याला आयडियासाठी पाहिजे असेल तर मला कॉमेंट्स करा, मी आपल्याला त्या पी डी एफची लिंक शेअर करणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.